आपल्यासोबत काँग्रेस आमदार वर्षा गायकवाड, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, आज सभागृहामध्ये आपण बी एस टीच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांसंदर्भात मुद्दा उपस्थित करणार आहोत.
नाही, नक्कीच मी बी एस टीच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी जे आहे, आता हे खरं तर मला वाटतं खाजगीकरणाकडे आपण चाललोय की काय. एका ठिकाणी म्हणायचं की नाही आम्ही कंत्राटी करणार नाही, कंत्राटी करणार नाही, आणि दुसऱ्या ठिकाणी आपण तिकडे सगळ्या क्षेत्रामध्ये बघायला गेले कंत्राटी काम करतो. आणि मला असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये इतका तुटपुंचा पगार असतो, त्या ठिकाणी फॅसिलिटी एवढ्या मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे आमची इच्छा अशी आहे की त्यातल्या महिलांना मी जाऊन भेटले, त्यांची ती सुविधा बघितली तर मला एवढं वाईट वाटतं. आणि म्हणून मी ह्या ठिकाणी परवा अग्निशामक दलाच्या महिलांचा प्रश्न मांडला, आज मी जो आहे तो बी एस टीच्या महिलांचा मांडला, तर या महिलांना न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे, त्यांना परमनंट करावं हीच आमची दुसरी मागणी आहे.
ही वारंवार इतके अधिवेशन झाले, परंतु बी एस टीचा हा प्रश्न जो आहे तो सुटत नाही. मग कंत्राटी कर्मचारी असतील किंवा अर्थसंकल्पीय अ, अधि- अर्थसंकल्प जो आहे तो विलिनीकरणाचा मुद्दा असेल तो सुटत नाही.
अरे बाबा, बी एस टी बिलकुल नक्कीच मला असं वाटतं बी एस टीच्या सगळ्या जे मोठे मोठे स्थानकं होते, डेपो होते, ते कोणाला दिले? व्यावसायिकांना दिले. मग एवढ्या मोठ्या प्राइम स्पॉटच्या जागा व्यावसायिकांना दिल्या आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना तुम्ही महिन्यामहिन्याला पगार देऊ शकत नाही, सुविधा देऊ शकत नाही, तर फायदा काय? म्हणजे एका तऱ्हेने बघितलं तर फक्त स्वतःचा विकास करायचं काम जे आहे ते काही मंडळींनी केलं, त्याची चौकशी करा आणि गरिबांना पैसे द्या.
एक शेवटचा मुद्दा, ताई, काल मोर्चा झाला होता आणि त्या मोर्चामध्ये आपलं नेतृत्व सुद्धा करण्यात आलं होतं, परंतु धारावी बचावसाठी आपल्या इकडे आंदोलन असताना पुन्हा एकदा तो मुद्दा चर्चेला तो काय झाला?
बिलकुल आमची लढाई आहे, लढाई सातत्याने चालू राहणार. लोकांचा आवाज आहे तो उचलण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार.
अ, तर आपण या ठिकाणी पाहिलं की एकीकडे धारावीचा मोर्चा असेल किंवा दुसरीकडे बी एस टीचे प्रश्न असेल, अनेक प्रश्न जे आहेत ते सध्या जे चर्चेत अ, प्रलंबित आहेत, परंतु हे सोडवण्यासाठी जर आपण पाहतोय की वारंवार जे ती चर्चा होते, मात्र आपण पाहतोय की या ठिकाणी हा जो बी एस टीचा मुद्दा आहे हा अत्यंत महत्त्वाचा असताना तो लवकरात लवकर सोडवावा अशी जी मागणी आहे ती विरोधक करत आहेत.